या सांगली जिल्ह्यामध्ये एक ऐतिहासिक कार्यक्रम आज आम्ही घेत आहोत. जिल्ह्याचे सुपुत्र, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे माजी मंत्री, भारती विद्यापीठाचे संस्थापक, भारती विद्यापीठ विश्वविद्यालयाचे संस्थापक कुलपती आदरणीय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या पूर्ण कुत्री पूर्ण कुत्री पुतळा आणि स्मारक जे डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याच्या परिसरात उभं केलेलं आहे, अशा पुतळ्याचा आणि स्मारकाचा लोकार्पण सोहळा हा पाच सप्टेंबर रोजी देशाचे ज्येष्ठ नेते, आमच्या सर्वांचे नेते आणि देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्ष नेते, काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय राहुलजी गांधींच्या हस्ते शुभ हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी म्हणून अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार मल्लिकार्जुन खरगे साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्या बरोबरीने देशाचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि ह्या सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या बरोबर तेलंगणाचे मुख्यमंत्री आदरणीय रेवंत रेड्डी साहेब सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातले सर्व नेतेगण, आदरणीय नाना पटोलेजी प्रांताध्यक्ष काँग्रेस पक्ष, आदरणीय बाळासाहेब थोरात ज्येष्ठ नेते व विधिमंडळ नेते काँग्रेस पक्ष, आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री, आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब माजी मुख्यमंत्री, आदरणीय मुकुल वासनिक साहेब आणि आदरणीय विजय वडेट्टीवार ज्या महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते, राष्ट्रवादीचे नेते सन्माननीय जयंत पाटील साहेब आणि ही सगळी मंडळी या कार्यक्रमासाठी पाच सप्टेंबरला उपस्थित राहणार आहेत. स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी पन्नास वर्ष या सांगलीच्या मातीतून महाराष्ट्रामध्ये समाजकारण, राजकारण, शिक्षण, सहकार, कला, क्रीडा, साहित्य अशा सर्वच क्षेत्रांमध्ये मोठं असं काम केलेलं आहे. विशेषतः भारती विद्यापीठाच्या स्थापनेपासून जे साठ वर्ष शिक्षण क्षेत्रात त्यांनी काम केलेलं आहे, हे भारती विद्यापीठ शिक्षण संस्था ही छोट्याशा गल्लीतून आज महाराष्ट्रात आणि देश पातळीवर पोहोचलेली आहे. काँग्रेस पक्षाच्या विचारातून सातत्याने साहेब महा पलूस कडेगावचे आमदार म्हणून कार्यरत राहिले आणि महाराष्ट्रामध्ये वने, उद्योग, महसूल, शिक्षण, पाटबंधारे, मदत व पुनर्वसन अशी अनेक महत्त्वपूर्ण खात्यांची जबाबदारी ही स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी काँग्रेस पक्षाच्या विचारातून सांभाळली. महाराष्ट्रातही कदम साहेबांनी या सर्व खात्यांच्या माध्यमातून प्रचंड मोठं काम केलं आणि म्हणून या ठिकाणी आज पतंगरावजी कदम साहेबांच्या कर्तृत्वाला आणि कार्याला दाद देण्याकरता आज काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, तरुणांचे नेते, विरोधी पक्ष नेते, देशाच्या लोकसभेचे आदरणीय राहुलजी गांधी त्यांच्या पुतळ्याचं अनावरण करणार करण्याकरता लोकसभे स्मारकाच्या अनावरण करण्याकरता सांगलीमध्ये पाच सप्टेंबर रोजी सकाळी अकराला येत आहेत आणि तदनंतर कडेगाव इथे भारती विद्यापीठाच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयामध्ये एक जाहीर सभा त्या ठिकाणी केली जाणार आहे.